चक्की पिसिंग घ्या इन्क्वरी केली जाईल दूध का दूध पाणी का पाणी चुकीच असेल तर शासन चुकीचं नसेल तर तुम्हाला मोकळी ही आपली कामाची भूमिका मित्रांनो एमआयडीसी काय चाललंय सी मध्ये त्याच्या संदर्भामध्ये मला इथं सांगण्यात आलं की दादा एमआयडीसी मध्ये बाहेरची लोक आणली राज्याची काय माहिती पार्लमेंटची लोक काही नव्हती माझ्या इथे मुलं काही नव्हती त्यांना काम नको होत तुम्ही बाहेरची लोक आणतात आठशे रुपये रोजगार म्हणून त्यांच्याकडनं सया घेता आणि त्यांच्या हातावर चारशे रुपये त्या ठिकाणी होता अरे आराम कोरालो कुठं फेडा घेत मध्ये कारखानदारी येणं गरजेचं आहे आणि माझ्या तिथल्या करूं तरुण तरुणींच्या हाताला काम मिळणं आणि त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न सुडव सोडवणं आणि त्यांचा प्रपंच चांगला भाग घेणार मी माझ्याही भागामध्ये इंदापूर तालुका आमचं कुरकुम दौंड तालुका आमचा बारामती तालुका आमचा दळेगाव माव आमचं रांजणगाव आपला शिरू अशा सगळ्या भागामध्ये माझ्याकडे इंडस्ट्री मी त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली ठेवायचा कुणी जर दादागिरी गुंडगिरी गेली तर मी त्यांचा ऐकत नाही तो माझ्या जवळचा आहे का तो माझ्या लांबचा आहे अशा पद्धतीचा भेदभाव मी त्या ठिकाणी करत नाही कारण कारखानदारी टिकली पाहिजे कारखानदारीचं नुकसान होता नये आपल्या मुलांचा मुलींचा रोजगार हा त्या ठिकाणी उडता नये ही माझी भूमिका मी आता काही म्हणतो चला आम्ही तिथं सी वाढवतो जागा घेतो आपल्याला नगर जिल्ह्यात पालघर तालुक्यात शिकायच्या परिसरामध्ये जायचं उद्योगपती म्हणतात अजिबात नाही दादा तिथं आम्हाला एवढा त्रास आहे हे काही न सांगितलेलं वाळू भूमिका म्हणजे एवढी दमदाटी चाललेली आहे की आम्ही अक्षरशः वैकारलेलो मित्रांनो आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जर कारखानदारी उद्योग धंदे वाढीला लागणार असतील लावायचे असतील कालच रात्री मी आणि उदय सामंत त्याच्याकडे उद्योग खात आहे मी आम्ही बरोबर होतो सभेला माझी त्याच्याशी पण चर्चा झाली कारण काही काही भागामध्ये आमच्या कर्जतलाही माणसी आणायची बोरलाही आणि आणायची तर त्या पद्धतीनं तिथल्या जमिनी अक्वयार करायचा आमचा प्रयत्न कशा तशा पद्धतीनं आपल्या इथं उद्योगपती येत नाही त्यामुळे त्याचा फटका इथल्या तरुण पिढीला बसला नाही आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना आपल्याला माहिती नसतं की तो कसा येईल आपण चांगला नियम या नात्याने त्यांना निवडून देतो परंतु ते नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांचे एक एक दिवे दाखवायला सुरुवात केली तर त्याचा परिणाम माझ्या त्या सर्वांगीण होतो मित्रांनो हे आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही बऱ्याचशा ठिकाणी अशा चुकीची माणसं गेल्यानंतर तिथली बाजारपेठ उद्ध्वस्त झाली तिथली इंडस्ट्री उद्ध्वस्त झाली तिथं बेकारी वाढली आणि मग बाकीचे म्हणणं किंवा आम्ही तुम्हाला दिलं होतं तुम्ही नको त्या माणसाचा निरोध देता सूत्र देता मागच्या वेळेस आमदारकीच्या वेळेस माझी पण चूक झाली मी महाराष्ट्रामध्ये खरबळला चार दिशेला चार तोंड होती ती सगळी एकत्र आणणं मला केलेलं मी त्याच्या आधी सुजितला तिकीट दिलं परंतु ती पडला त्यावेळेस नंतर काळामध्ये मला वाटतं वैभव नाही संग्राम आणि तुम्ही सभेला निवडून आणले मागच्या मी विचार करत होतो शेवटी मी पण राजकारणी माणूस आहे पण मी विकासाचा ध्यास घेतलेला माणूस आहे मी कामाचा माणूस आहे पण मला काही ती तुमच्यासारखी का अनेकांनी मला सांगितलं दादा निलेशला द्या दादा तुमच्या आग्रहाखात मी उमेदवारी दिली तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावले प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला गडी दिसायला दिसतो बाधगार आपले जे काही उमेदवार आहेत मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या धमक्या देतात त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात त्याच्यावर काही काही कार्यकर्ते आवडतात अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात अधिकार वाटत अरे आज देखील आम्ही उपमुख्यमंत्री आहोत आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट घ्यायचा असतो कलेक्टर वगैरे बोलायचं असत की तर एक कलेक्टर पोलिस अध्यक्षांना मी तुमचा भाग

पुढे जसं कॉमन आहे तशा पद्धतीने तो कॉमन मॅन आहे त्याच्यामुळं त्याची आरिनामी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही जिल्हाधिकाऱ्यांनी दी सहन करण्याचं कारण नाही इतर देखील लोकांनी कार्यकर्त्यांनी पण हे सहन करू नका आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे आपण होऊन कुणाला त्रास द्यायचा नाही कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील घाबरायचं आपण युगप्रभू छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आपल्याला त्यांनी आपल्याला आदर्श दिलेला आहे आप आपल्याला काम करताना शिवाजी आंबेडकरांची विचारधारा घेऊन अठरा प्रगट जाती बारा मूर्तीदारात आपल्याला न्याय द्यायचा आहे आप आपल्याला नाहात त्रास कुणाला द्यायचा नाही परंतु आता दोनच दिवस राहिले मित्रांनो हा तुमचा उत्साह आहे तो माझ्या तेरा तारखेला संध्याकाळी सहा ला मशीन सील होईपर्यंत टिकला पाहिजे प्रत्येक केंद्रावर आपले जीवभावाचे सहकारी असले पाहिजे आम्ही पोलिसांना पण त्या ठिकाणी तक्रार करू आम्ही निवडणूक आयोगाला पण इकडे बंदोबस्त जास्त ठेवा त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही पारनेर क्षणामुळे धरणात्मक पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे त्याच्या करता मी देवेंद्रजी एकत्र राधाकृष्ण विखे पाटील आम्ही कुठं कमी पडणार नाही पारनेर त्याच्यामध्ये कानोर पटार पटार या ठिकाणी दोन हजार चार साली आपण दोन टीएमसी पाणी कुपडीच्या कॅनॉल मधन लिफ्ट करून देण्याच्या सर्वेक्षण झालं होतं परंतु त्याच्यानंतर काही निमित्तानं ते काम थांबलेलं आहे मित्रांनो त्याच्याही संदर्भामध्ये आता सर्वेक्षण करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री देवेंद्रजी दिलेल्या मी त्यांना जो काही सर्वेक्षणाला दिले लागेल ला तो त्या ठिकाणी देईल त्याबद्दल आपण काळजी करू नका काल मी जुन्नरला जी सभा केली ती सभा करत असताना माझ्या डिंबे धरणाला जो डोकसा काढायचा आहे त्याच्यातनं माझ्या पारनेर तालुक्यात माझ्या नगर जिल्ह्यात माझ्या सोलापूर जिल्ह्यात काही काही तालुक्यामध्ये गैरसमज पसरून देत आहेत मित्रांनो त्यांचं पाणी त्यांना राहील तुमच्या हक्काचं पाणी तुम्हाला मिळेल त्यामध्ये कुठलाही भेदभाव हा मागापर्यंत केला जाणार नाही मला फक्त पारनेरच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला मतभागायला यायचं नाही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभा इतर निवडणुका आहेत आपल्याला कामाधंद्याच्या निमित्तानं एकमेकाला भेटायचंय विकास कामाच्या करता एकमेकाला भेटायचं आहे आपले केंद्राचे आणलेले प्रश्न केंद्राचा मोठ्या प्रमाणात निधी आपल्या या हैल नगर लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्याच्या करता सुजयला दुसऱ्यांदा तिथं पाठवण्याची गरज आहे सुजय अतिशय हुशार आहे सुजयला कामाची जाड आहे सुजय तिथे गेल्यानंतर आपली बाजू पार्लमेंट मध्ये अतिशय पद्धतीनं मांडेल यांनी चार वर्ष सभागृहात काय काय प्रकार केलेले मला माहिती आहे त्याच्यामुळे त्यांना पंचनामा करण्याचं काम मी या निमित्तानं करणार नाही पण मानेकरांनी मतदार बघू वगि मला हे कळलेलं इथले डॉक्टर इथले वकील तिथले जे काही व्यवसायधारक आहे त्यांना फोन जातात हे त्याचं बिल त्याला फुकट दे हे त्याच्या पैसे घेऊ नको अरे काय तुझ्या काकाच्या घरचं जर सवलती माझ्या गरीबाला द्याव्या लागतात ना मलाही करत ना परंतु सवलती देत असताना त्या सवलतीमध्ये कधी कधी आम्ही स्वतः आम्ही त्यांच्या आमचे इंटरेस्ट असतात त्याच्यात त्यांना अनुदान देतो किंवा त्याच्यात त्यांना मदत करतो त्या पद्धतीनं आपल्याला मदत करता येते परंतु डॉक्टरला त्या डॉक्टरचा दवाखाना कसा चाल एक ये सांगता येईल की डॉक्टर जरा घ्या तो गरीब आहे त्याला फार त्रास देऊ नका वरचे पैसे अनुपर्यंत करून भरतो त्याची जाणीव ठेवा ती परत ठीक आहे परंतु तुम्ही जर इथल्या व्यावसायिक धारकांना जमदा करायला लागला तर मित्रांनो हे फार काळ टिकत नसतात चारे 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 चार एक वर्षात साडेचार वर्षात हे सगळं आता होता तो फुटला आहे आता सगळं वस्तुस्थिती पुढे आलेली आहे मतदान जा त्यावेळेस अतिशय व्यवस्थितपणे आपण त्या ठिकाणी मतदान करा कमळा कमळाच्या शेजाच बटन दाबण्याचं काम कमळ्याच्या समोरचं बटन दाबण्याचं काम करा देसवणे म्हणून या छोट्या गावात ग्रामपंचायतीचा अविश्वास चढवायच्या वेळी आमदारांचा लोक असलेल्या गाड्यांचं म्हणणं दोनशे सरांपूर्ण पाठवून दहशत करण्याचा प्रयत्न केला होता मात्र गावकऱ्यांनी त्या आमदाराच्या गुंडांना सगळ्यांना पिटाळून लावलं अशा पद्धतीनं एकही एक तुम्हाला दाखवावी लागेल तुम्ही पण घाबरू नका तुम्ही एकटे नाहीये आम्ही तुमच्या पाठीशी विखे पाटील तुमच्या पाठीशी सुजय तुमच्या पाठीशी तुम्ही अजिबात जाबू नका आम्ही एवढेच नाही महायुती तुमच्या पाठीची आहे तुम्ही एकटा असं अजिबात समजू नका परंतु येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या निलेशचा बंदोबस्ता करायचा म्हणजे करायचा त्याच्यामध्ये पाहायचं नाही हा उत्साह हा सहा वाजेपर्यंत तेरा तारखेला टिकला पाहिजे अजूनही कोण थोडस दर्शक खा खाली असेल दबावा खाली असेल प्रेशर कमी असेल ते तर त्यालाही सांगा आज अजित पवार आला होता त्यांनी असं सांगितलेलं आहे तो आपल्या पाठीशी उभा राहणार आहे तुम्ही एकटे समजू नका तुम्हाला तो वाऱ्यावर सुटणार नाही तो शब्दाचा पक्का आहे असं माझ्या वतीनं त्यांना सांगा आणि तो सांगावा दिल्यानंतर त्यांनाही त्याला आधार वाटेल शेवटी आपणच आपल्या माणसाला आधार द्यायचा असतो आणि त्याला एक पुढं जाण्याचा एक प्रोत्साहन द्यायचं असतं तशा पद्धतीचा प्रोत्साहन आपण त्या बाबतीमध्ये देण्याच्या करता निश्चितपणे यशस्वी होऊ विकास कामाच्या करता देखील उद्याच्या काळामध्ये पंचवीस पंधरा असेल जिल्हा परिषद असेल डीपीडीसी असेल किंवा कुठलाही निधी असेल तर तो निधी देण्याच्या करता एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी राधाकृष्ण विखे पाटील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करू तुम्ही असं समजू नका आता आपल्या आमदारांनी राजीनामा दिला आता कोण आपल्याला पाहिजे शेवटी पालकमंत्र्यांना यंदा चांगल्या प्रकारे डीपीडीसीला निधी दिला पालकमंत्री <थिक चार्णा> लोक प्रचाराच्या निमित्ताने फिरत असताना साधारण जेव्हा भावाचे कार्यकर्ते कोण आहे कोण नुसताच पुढं पुढं करत कोण आपले दरवाजे उघडत दिवसा इकडं रात्री तिकडं ज्यांचे धंदे चाललेले असतील त्यांना ओळखा ते काय आपल्याला अवघड नाही परंतु जे दिवसाही आपलं काम करतायत रात्री पण कमळाचंच काम करताय आणि सुजाला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान करतायत अशा लोकांना ताकद देण्याच्या करता आमची महायुती ही निश्चितपणे ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं मित्रांनो जे गुंड लोक आहेत त्या गुंडांच्या बद्दलचा बंदोबस्त त्या संदर्भामध्ये त्यांना मोका लावायचा अडीफार करायचं आणखी काय करायचं त्यांच्या चुका असतील ज्यांच्या चुका असतील त्यांच्याबद्दलची योग्य ती कारवाई खाता त्या करेल त्याबद्दल आपण कुणी शंका मनामध्ये अजिबात आणण्याचं कारण नाही बाबांनो याच्यामध्ये जी काही बसवा बसवी चालली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं महसूल विभागाच्या मार्फत ऑनलाईन वाढू देखील तुम्हाला देण्याच्या करता इथं अवैध वाळू उचलणं गावात गाव पातळीवर गुंडगिरी वाढलेली आहे हे पण आपल्याला माहिती आहे वाळूचा सा साठा करून तोंडाला येईल ती किंमत त्या ठिकाणी बांधकाम द्यावी लागते या सगळ्या गोष्टी आम्हाला या अलीकडच्या कर काळामध्ये समजलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काही काळजी करू नका तुमचे विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता तुमच्या अडी अडचणीमधनं मार्ग काढण्याच्या करता आचार आचारसंहिता संपल्यानंतर आपण एकत्र एक बैठक घेऊ नगरला घ्यायची का पार्लरला घ्यायची का मुंबईला घ्यायची प्रश्न निकाली लावले जातील त्याच्यात मार्ग काढला जाईल परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये ज्या मात्र बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये तो बंदोबस्त करण्यात आणि पुढं महाराष्ट्राला दाखवून द्या की बाबा हे तेवढा कुर्ता फुगा होता ह्याच्यामध्ये खास काही नव्हतं मला मध्ये नगराध्यक्ष विजय अवती पण घेऊन भेटले भेटलं म्हणजे इतके दिवसांनी तो वडतला होता मागेचा आला असता

ही पाले बाबती जनता ही नवरात्रीवा तारखेला या निलेश लग्कीला पाणी पारल्याशिवाय त्या ठिकाणी जोर